ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. आता हा असा धीर MPSCच्या पोरांना पुन्हा द्यायची वेळ आली. कारण काय, तर त्यांनी ठरवलेलं ध्येय राहिलं दूरच, पण आता MPSCची परीक्षा देणं हेच मोठं आणि अवघड ध्येय होऊन बसलंय. आमचा अभ्यास तयार आहे पण परीक्षाच वेळेवर होत नाही असं सहसा विद्यार्थी म्हणत नाहीत. पण आता हे वाक्य MPSCच्या ॲस्पिरंटच्या बाबतीत लूप लावल्यासारखं ऐकू येत आहे. आता हा सगळा प्रकार तुमच्या लक्षात आला असेलच. अगदी गेल्या काही महिन्यांच्या ढकलाढकलीच्या परंपरेनुसार याही वेळेला MPSCने पुन्हा परीक्षा पुढे ढकलली. 25 ऑगस्टला जी परीक्षा अपेक्षित होती ती आता 1 डिसेंबरवर ढकलली. आता असं का? MPSC हा असा पाठशिवणीचा खेळ का खेळतोय? आणि या अशा खेळामुळे परीक्षांच्या सतत बदलत्या तारखांचा परिणाम महाराष्ट्रातल्या आगामी निवडणुकांवर होणार का? याचा फटका महायुतीला बसणार का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या सेवेसाठी राज्यातील अनेक उमेदवार डोळे उघडे ठेवून स्वप्न पाहतात आणि स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम गुणांनी पास होत ते स्वप्नही साकार करतात. पण सध्या महाराष्ट्रात MPSC आयोगाला डोळे उघडे ठेवण्याची असलेली गरज दिसून येते. गेल्या काही महिन्यांपूर्वी जे झालं तेच आता पुन्हा समोर आलंय. या परीक्षांची तारीख पुन्हा पुढे गेले, पण ते MPSC तारीख पे तारीख का देतंय? एकदा सर्व सुधारणा पत्रकात का होत नाहीत? अजून किती काळ स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी वाट पाहणार आहेत? हे प्रश्न आता राज्यभरात सगळ्यांचंच डोकं पोखरू लागलेत. 29 डिसेंबर 2023 रोजी MPSCने पूर्व परीक्षा 2024 ची अधिसूचना जाहीर केली होती आणि याप्रमाणेच पूर्व परीक्षा ही 28 एप्रिलला होणार होती. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या, त्यामुळे उमेदवार अस्वस्थ राहिले. 28 एप्रिलची परीक्षा 31 जुलैवर गेली. निश्चित तारीख कळल्याने उमेदवारांनी सुटकेचा निश्वास सोडला, पण पुन्हा एकदा या परीक्षेच्या तारखांच्या सूचनेवर पाणी फिरवण्यात आलं. MPSCने 9 मे रोजी शुद्ध पत्रिका काढून त्यात SEBC आरक्षण लागू केलं होतं. या अन्वये सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांचा कोटा राखीव झाला होता. पण यानंतर आणखी एक शुद्ध पत्रिका काढण्यात आली, त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा ठळक करण्यात आला होता. याद्वारे मराठा उमेदवारांना SEBC आणि OBC प्रवर्गातून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली होती. शासनाने दिलेल्या सूचनांच्या आधारे अराखीव किंवा EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग या प्रवर्गातून केलेल्या उमेदवारांना SEBC मधून नव्याने अर्जाची संधी दिली होती. तसेच कुणबी नोंदींच्या आधारे इतर मागासवर्गीयांचे जात प्रमाणपत्र असलेल्यांनाही नव्याने अर्ज करण्याची संधी दिली होती. परंतु यानंतरही प्रमाणपत्राअभावी केवळ 8308 उमेदवारांनीच SEBC प्रवर्गातून अर्ज केला. त्यामुळे हजारो SEBC उमेदवारांचे अर्ज हे EWS प्रवर्गामध्येच होते. परिणामी SEBC उमेदवारांनी चुकीच्या प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेतल्याच्या आक्षेपामुळे कायदेशीर पेच निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे आयोगाने 12 जुलैला नव्याने शुद्ध पत्रिका काढून खुला आणि EWS प्रवर्गामध्ये अर्ज असलेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा नव्याने SEBC किंवा OBC मधून अर्जाची संधी उपलब्ध करून दिली. यासाठी संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आलं होतं.
यावेळी आधीच्या 21 जुलै रोजी होणाऱ्या परीक्षा ही 25 ऑगस्टला होणार होती, पण आता आयोगाची पुन्हा माशी शिंकली. पण ती नेमकी कुठे? तर कृषी सेवेतील पदांचा महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये समावेश करण्याबाबतचं प्रसिद्ध पत्रक आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले. प्रस्तुत परीक्षा दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. आता यामागे नक्की कारण काय आहे? तर 25 ऑगस्ट रोजी होणारी MPSC ची परीक्षा पुढे ढकलण्याच्या मागणीसाठी पुण्यातील MPSC उमेदवार मंगळवारी रात्रीपासूनच आंदोलन करत होते. या मागणीमागील कारण म्हणजे MPSC ची परीक्षा आणि IBPS क्लर्कची परीक्षा ही एकाच दिवशी ठेवण्यात आली होती. त्यामुळे दोन्ही परीक्षांना बसणाऱ्या उमेदवारांना अडचणी येत होत्या. याशिवाय MPSC परीक्षेत कृषी विभागातील 258 पदांचा समावेश करण्याची त्यांची मागणी केली होती. याच मागणीबाबत आता आयोगाने निर्णय घेत एक नवीन प्रसिद्ध पत्रक काढलंय. आता ते काय आहे चला जाणून घेऊया. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करिता 29 डिसेंबर 2023 रोजी विविध संवर्गाच्या एकूण 274 रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण अधिनियम 2024 या अनुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षित पदसंख्या नमूद करून एकूण 524 पदांचे शुद्ध पत्रिका दिनांक 8 मे 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर 258 पदांचं मागणी पत्र आयोगास प्राप्त झालं. सदर पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये करण्याबाबत शासनाकडून विनंती करण्यात आली होती. सदर विषयासंदर्भात माननीय आयोगाने दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीतील निर्णयानुसार महाराष्ट्र कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये करण्यात आलाय. कृषी सेवेतील पदांचा तपशील आणि शैक्षणिक अर्हतेनुसार अर्ज स्वीकृत संदर्भातील शुद्ध पत्रिका लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कृषी सेवेसंदर्भात शुद्ध पत्रिका प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी 21 दिवसांचा कालावधी देण्यात येणार आहे. सदर अर्ज स्वीकृतीचा कालावधी, नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या या सर्वांचा विचार करून प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका छपाईचा कालावधी, तसेच ऑक्टोबर 2024 मध्ये आयोजित इतर संस्थांच्या भरती प्रक्रिया संदर्भात विविध परीक्षांचे वेळापत्रक, आगामी vidhansabha निवडणुकीची आचारसंहिता व निवडणुकीचा अंदाजित कार्यक्रम इत्यादी बाबी विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षांचे आयोजन सुधारित तारखेस म्हणजेच दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी करण्यात येणार आहे. यामुळे आता MPSC इच्छुक उमेदवारांना पुन्हा एकदा वाट पाहावी लागणार आहे. आता या MPSC च्या परीक्षा साधारणतः होतात कधी आणि कशा ते पाहूया. पहिला टप्पा म्हणजे MPSC prelims, दुसरा टप्पा म्हणजे MPSC mains आणि तिसरा टप्पा म्हणजे इंटरव्ह्यू. MPSC ची प्रीलिम्स ही साधारणतः एप्रिल मे दरम्यान होते. त्यानंतर MPSC ची मेन्स होते आणि ऑक्टोबर डिसेंबर पर्यंत पूर्ण रिझल्ट लागतो. पण या वर्षीच्या टाइम टेबलकडे पाहायचं ठरवलं तर ते पूर्णतः गणलेलंच आहे असंच दिसून येत आहे. आता अशाच जर नवीन नवीन तारखा पडत राहिल्या तर उमेदवारांच्या डोक्याचं दही झाल्याशिवाय राहणार नाही. मुख्य मुद्दा असा आहे की जेव्हा पहिल्यांदा तारीख बदलली गेली तेव्हा लोकसभा निवडणुका लागल्या होत्या.
त्यामुळे तारीख पुढे ढकलण्यात आली. आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये vidhansabha निवडणुका लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात येणार आहे. येत्या 26 सप्टेंबर पासून केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम 4 दिवस महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. या दौऱ्यात मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह निवडणूक आयोगाची टीम vidhansabha निवडणुकीबाबत माहिती देणार आहे. आता असं असतानाही हेही म्हटलं जात आहे की ऑक्टोबर महिन्यापासूनच निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. आता vidhansabha निवडणुकीचा विचार केला तर MPSCच्या सरकारी काम 6 महिने थांब या धोरणाचा परिणाम निवडणुकीत महायुतीवर होऊ शकतो का? तर हो, नक्कीच होऊ शकतो. याचं कारण काय आहे? तर मुळात MPSC ही महाराष्ट्र शासनाची एक संस्था आहे. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. MPSC ने त्यांच्यासाठी नवीन सुधारित प्रसिद्ध पत्रक काढलं, पण तरीही यावेळी विद्यार्थ्यांची मागणी गप्प बसली नाही. त्यांनी कृषी सेवेतील पदासंदर्भातील मागणी केली आणि आता ती मागणी मान्यही झाली आहे. आता MPSC जेव्हा सुरुवातीला प्रसिद्ध पत्रक बनवते, परीक्षांचं आयोजन करते, तेव्हा समाजातील सगळ्याच घटकांचा विचार करून हे आयोजन करणं गरजेचं असतं. त्यामुळे एकीकडे हाही एक मुद्दा असतो की महाराष्ट्र शासन समाजातील सगळ्याच घटकांना सोबत घेऊन चाललंय, पण सध्या हे चित्र तरी अजून दिसत नाहीये. महाराष्ट्रातील सरकार हे हिंदुत्व, मुस्लिम समाज, मराठा आरक्षण, आरोप प्रत्यारोप याच्यातच इतकं गुंतलंय की त्यांना MPSC कडे बघायला वेळच नाहीये. हे जर असं सुरू राहिलं तर राज्यात सत्ताधारी महायुतीचं काही खरं वाटत नाहीये, कारण महाराष्ट्रातला बहुतांश वर्ग हा तरुण आहे. हल्लीच्या काळात महाराष्ट्रातील निम्मा तरुण वर्ग हा MPSC आणि UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांकडे वळतो आणि हाच वर्ग मतदान देखील करतो. याही वर्षी महाराष्ट्रातल्या राजकारणाची सगळी समीकरणं बदलत आहेत हे आपण सगळेच पाहतोय. आता या तरुणात अनेक मराठा असतील, OBC असतील, सरकारचा एकंदरीतच आरक्षणाचा नूर आणि MPSC परीक्षांची दिरंगाई पाहता महायुतीची वोटर बँक हलकी होऊ शकते. त्यामुळे सरकारने बाकी मुद्द्यांबरोबरच याही मुद्द्यात लक्ष घातलं तर युथ वोट बँक त्यांना मिळू शकते. एकंदरीतच यावर्षी MPSC परीक्षांचा पुरता बाजा वाजलेला आहे. आता याही वेळी MPSC विद्यार्थ्यांना सलाईनवर ठेवणार का, की 1 डिसेंबर ही फायनल डेट असेल का, की हाही एक आशाभंगच असेल? हे सर्व प्रश्न आता MPSC ला विचारावे लागतील. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? MPSC परीक्षा 1 डिसेंबरला होणार का, की याही वेळी कोणती नवीन मागणी जोर धरणार? आता MPSCचं हे दिरंगाईचं सत्र असं सुरू राहणार की यावर MPSC आणि सरकार दोघंही तोडगा काढणार? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.